दृष्टी प्रेम उलथले पोटी, सुखे कोंदली सृष्टी आनंद कोटी उल्हासा.
तुका म्हणे भेटावया सदा उभारिल्या बाह्या. या टायमाला समोर पाहिलं, दोघांनी एकूण प्रेम केलं आणि एवढा असणारा आनंद निर्माण झाला तिन्ही लोकांमध्ये, स्वर्ग, मृत्यू, पाताळ. हवा परतवीला असणारे उमाळे येऊ लागले प्रेमाचे. पुराणा आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या समुद्राला खळाळा सुटला. एवढा आनंद दोघाला झाला. म्हणून आपल्या आनंदात किती लोक सामील आहेत तो प्रसंग त्या ठिकाणी झाला. आणि दोघाचा आनंद झाल्याच्या नंतर मग दुःख जाये सर्व माझे. आनंद झालं दुःख राहतं का? नाही. अशा प्रकारची अवस्था झाली. पुढे काय झालं?
पूर्वे वाचा ती विवळा, हरे देखता निजात्मा मुळा, अक्षरे अक्षरा विकळा, वाचा सफळ अनुवादा.
अनुवाद. पहिलं गजेंद्राच्या मुखातून शब्द निघत नव्हता आणि मुखातून शब्द न निघल्यामुळं बोलता येत नव्हतं. पण आमच्या इथं एक जणाला 7 मुली 4 मुलं होते आणि म्हातारा मेला. एक दिवस झालं, कपडे आणले, तटक बांधलं, थोरली लेक ह्या खांबाला बसलेल्या जीवनी होती, मोठीची होती आणि ती आली कारेगावनाहून. झालेली गोष्ट सांगतोय, कथा नाही. आणि ती म्हातारा उचललंय, कुकू लावून बसवलंय, थोरली लेक येऊस तर वाट बघते. दारात आली म्हणती दादा. आणि आनंद झाल्याच्या नंतर प्रेम निर्माण झालं. प्रेम निर्माण झाल्याच्या नंतर आता इथून पुढची कथा आमचे शिंदे साहेब सांगते, समजायला चान्स द्या. पहिल्याने मी सांगितले बरं. अशा प्रकारची कथा आहे. दुसरे वाचक सूचक बसू आता समजायला द्या. सप्त्यातलं ramayan आहे.
बडे महाराज, बडे महाराज बसा.
हा बस.
बसा.